रांगोळी प्रत्येक महिलेचा आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येक घराला घरपण देणारं आणि सजवण्यासाठी मोलाचा हातभार लावणारा विषय म्हणजे रांगोळी. जळगावातील बहिणाबाई महोत्सवात पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यासाठी भरारी फाउंडेशनतर्फे विशेष रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी आणि विद्यार्थिनींनी काढलेल्या या आकर्षक रांगोळ्या उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होत्या. या स्पर्धेमध्ये पर्यावरण संरक्षण, निसर्गप्रेम आणि शाश्वत विकास यासारख्या विषयांवर आधारित रांगोळ्या साकारण्यात आल्या. महिलांच्या आणि विद्यार्थिनींच्या सहभागानं या महोत्सवाला वेगळीच रंगत आली. भरारी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित हा उपक्रम लोकांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांनी आणि विद्यार्थिनींनी आनंद व्यक्त करीत आवाज मराठीला मुलाखती दिल्या. बहिणाबाई महोत्सवातील रांगोळी स्पर्धा केवळ एक कलाकृती नव्हे, तर पर्यावरण संरक्षणाचा महत्त्वाचा संदेश देणारी एक अभिनव अशी चळवळ ठरली आहे. अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल नक्कीच घडेल. भरारी फाउंडेशनच्या वतीनं बहिणाबाई महोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या या रांगोळी स्पर्धेत महिलांनी मोठ्या प्रमाणावरती सहभाग नोंदविल्याचं पाहायला मिळालं. स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला व विद्यार्थिनींचा उत्साह बघत या स्पर्धेचं परीक्षण करणाऱ्या कुमुद नारखेडे देखील अक्षरशः भारावून गेल्या.
मी सौ कुमुद विजय नारखेडे, रांगोळी कलाकार, श्रीराम रांगोळी ग्रुपचे संचालिका. आमचा बहिणाबाई महोत्सव हा 10 वर्षापासून होतोय आणि पहिल्या वर्षापासून आम्ही आयोजक म्हणून या बहिणाबाई महोत्सवामध्ये काम करीत आहोत आणि दरवर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. प्रत्येक महिला मुली खूप आनंदाने सहभागी होतात. रांगोळी स्पर्धा असो, मेहंदी स्पर्धा असो, चित्रकला असो, शाळेचे विद्यार्थी, महिला, हळदी कुंकू असो, कुठल्याही उत्सवापेक्षाही आमचा हा बहिणाबाई उत्सव सगळ्यात मोठा आणि सगळ्यात विशेष.
यंदा रांगोळीचा विषय काय होता?
आणि यावर्षी आपल्या बहिणाबाई महोत्सवाचा विषय पर्यावरण आहे, म्हणून महिलांनी पर्यावरणाच्या विषयावरती रांगोळी काढलेली आहे. पर्यावरण आपण जर वाचवलं तर आपली पृथ्वी वाचेल, आपलं पोल्युशन कमी होईल, म्हणून अनेकांनी खूप संदेश दिले. झाडे लावा, झाडे वाचवा आणि पृथ्वी वाचवा असे संदेश देऊन प्रत्येकाने रांगोळीतून आपले जनजागृती केलेली आहे. आणि या जनजागृतीवरती विषय आपण दिलेला होता. त्यामुळे महिलांनी अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद देऊन रांगोळी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी दीपक परदेशींनी, विनोद ढगे सर असो, सगळ्यांनी मिळून छान काम केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर महिलांनी पण छान प्रतिसाद दिला. मुली पण भरभरून अगदी आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे आणि असाच प्रतिसाद पुढच्या वर्षी सुद्धा दरवर्षी मिळत राहील. याच्यापेक्षा अधिक प्रतिसादाने आम्ही काम करू आणि आणखी एनर्जी येईल अशी आमची आशा व्यक्त करतो. आवाज मराठीला आम्ही शुभेच्छा देतो. बस.
नमस्कार, मी स्पर्धक म्हणून इथे रांगोळी काढायला आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा हा कार्यक्रम खूप उत्साहाने हा पार पडत आहे. या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यापैकी रांगोळी स्पर्धामध्ये मी भाग घेतलेला होता व या ठिकाणी या रांगोळीचा विषय जो होता तो पर्यावरण होता व पर्यावरण मध्ये ज्या गोष्टी असतात त्याचं संरक्षण करा वगैरे वगैरे अशा गोष्टींचा आम्ही विचार करून आमची मांडणी या रांगोळीच्या मार्फत आम्ही केलेली आहे व आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही या स्पर्धेमध्ये आम्हाला भाग घ्यायला मिळाला व या ठिकाणी या आयोजक समितीचे व या सर्व कार्यक्रमाचे नियोजकांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.